कडनं सुद्धा चारशे ऐंशी कोटी ह्या शिशिर धारकरनं घेतले पैसे. खोटे चारशे ऐंशी कोटी त्यांनी घेतले, ते व्याजासकट सत्तर दिवसात भरायचे असतात आणि हे त्यांनी सत्तर दिवस व्याजासकट काहीच भरले नाही, म्हणून खरा हा तपास सुरू झाला आणि बँकेचा घोटाळा उघड झाला. नाहीतर बँकेचा घोटाळा असाच चालू, म्हणून हा पुढे चालू राहिला असता. पण केवळ केंद्र सरकारचे पैसे जेव्हा हे झालं दहा दोन हजार दहा साली हा घोटाळा उघड.
पेण अर्बन बँक संघर्ष समितीचा कोण म्हणतं देणार नाही. पेण अर्बन बँक संघर्ष समितीचा कोण म्हणतं देणार नाही.
सर्व कर्जतकर नागरिक, आपला सर्वांना पेण अर्बन बँक संघर्ष समिती व पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत संघटनेच्या वतीने विनंती आहे. गेले चौदा वर्ष या पेण अर्बन बँकेमध्ये ठेवीदारांच्या ठेवी अडकलेल्या आहेत, तर त्या ठेवी मिळवून घेण्यासाठी त्यांनी सर्व प्रकारचे प्रयत्न केलेले आहेत. उपोषणे केले आहेत, रास्ता रोको केलेले आहेत, अनेक प्रकारचे आंदोलन केलेले आहेत आणि जवळजवळ चौदा वर्ष ते कोर्टामध्ये न्याय मागण्यासाठी लढत आहेत आणि कोट्यवधी रुपये त्यांचे खर्ची पडलेले आहेत, परंतु त्यांना अद्याप न्याय मिळाला नाही. खेदाची बात म्हणजे अतिशय खेददायक बात अशी गोष्ट अशी की सर्व राजकीय पुढाऱ्यांनी, राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींनी त्यांना आश्वासन दिलं होतं, परंतु सर्व राजकीय पुढारी ते आश्वासन आश्वासन पूर्ण करण्यात निष्क्रिय ठरलेले आहेत. मी त्यांनाही विनंती करतो, अजूनही वेळ गेलेला नाही. या ठेवीदारांपैकी एक हजार ठेवीदार मृत्युमुखी मृत्यू झालेले आहेत आणि आता जवळजवळ दर वर्षामध्ये पाच दहा पाच दहा जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ते ऐंशी पंच्याऐंशी नव्वद वर्षाचे आहेत, ते आता ह्या जगाचा निरोप घेण्याच्या मार्गावर आहेत. त्यांना आशा आहे की आमच्या कमीत कमी आम्ही जिवंत हयात असेपर्यंत आमचे पैसे मिळतील. तरी मी सर्व राजकीय विरोधक असतील, सत्ताधारी असतील, सर्वांना विनंती करतो की आपण पुढाकार घेऊन या ठेवीदारांचे पैसे मिळवून द्यावे. या आंदोलन उपोषणाची पार्श्वभूमी आमची आम्ही आजपासून म्हणजे तीस नऊ दोन हजार चोवीस पासून सलग तीन दिवस ठिय्या आंदोलन करणार आहेत. म्हणजे कार्यालयीन वेळेत अकरा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत इथे आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहे. ठिय्या आंदोलनाची दखल घेऊन जर प्रशासकाने यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला नाही तर हेच आंदोलन आम्ही इथे कंटिन्यू साखळी उपोषणामध्ये करणार आहोत आणि ते सुद्धा तीन दिवस साखळी उपोषण चालणार आहे. त्याच्यानंतर जर शासनाने दखल घेतली नाही किंवा विरोधी पक्ष असतील, सत्ताधारी ज्यांच्या हातात ते ठेवीदारांना न्याय देण्याचं आहे अधिकार आहेत, जे प्रशासक अधिकारी असतील, सत्ताधारी किंवा इतर कोणी असतील, त्यांनी जर का यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला नाही तर तेच आंदोलन आम्ही बेमुदत करणार आहोत. आणि बेमुदत आंदोलनाने जर उपोषणाने जर का शासनाने आणि इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जर यांना न्याय दिला नाही तर मी रमेश शांताराम कदम, पोलीस संघटनेचा उपाध्यक्ष उपाध्यक्ष सर्वप्रथम याच नाक्यावर वीज प्राशन करून आत्महत्या करणार आहे. तरी सर्व मी प्रशासकांनी पुढाऱ्यांना विनंती करतो की आता ही वेळ आहे, आपण यांना जिवंतपणे यांच्या ठेवी मिळवून देण्याचे आहेत. आज या उपोषणाच्या पार्श्वभूमीच्या नंतर जर यथा कदाचित काही सत्ताधारी असतील, विरोधक असतील, त्यांना जर असं वाटत असेल की आता आचारसंहिता संपेल, लागेल आणि मग आंदोलन स्थगित स्थगित होईल, तर त्यांनी याच्यामध्ये अतिशय अजिबात भ्रम घेऊ नये किंवा अशा पल्लवित करू नये. आम्ही आचारसंहिता संपल्याच्या नंतर हेच उपोषण दिल्लीमध्ये जाऊन करणार आहोत, कारण आचारसंहिता महाराष्ट्रामध्ये आहे, देशामध्ये नाही. तर या आंदोलनाची मी पुन्हा एकदा विनंती करतो, हे ठेवीदार कोणाही राजकीय पुढाऱ्यांचे दुश्मन नाहीत, सर्वांनी पुढाकार घ्यावा, विरोधक असतील, सत्ताधार असतील, आणि या ठेवी या ठेवीदारांना मिळून द्यावा, एवढंच मी या प्रसंगी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोण म्हणतं देणार?
हॅलो, आमच्या मागण्या प्रमुख अशा मागण्या आहेत आणि त्या रास्त मागण्या आहेत की ठेवीदारांच्या पैशातून ज्या जमिनी घेतलेल्या आहेत त्या जमिनी विकाव्यात आणि हायकोर्टाने तसे आदेश दिलेत, मुंबई हायकोर्टाने असे आदेश दिलेत की ठेवीदारांच्या पैशातून ज्या जमिनी घेतल्या आहेत त्या जमिनीची विक्री करून प्राधान्याने ठेवीदारांना पैसे द्यावेत असा हायकोर्टाचे आदेश असताना सुद्धा अजून त्या जमिनीची विक्री होत नाही. कारण मध्यंतरी ईडी आलेली आहे, एम एस टी सी आले, या एम एस टी सीचा आणि ईडीचा ठेवीदारांच्या जमिनीतून घेतलेल्या जमिनीचं काहीही संबंध नाही. सरकारने एवढंच करायचं आहे की ह्या जमिनी ज्या आहेत त्या जमिनी विक्रीतले अडथळे आहेत, म्हणजे एम एस टी सी आहे, ईडी आहे आणि तसंच आर डी सी बँक आहे, ह्या अडथळे दूर करावेत म्हणजे आम्हाला जमिनी विकता येतील आणि ठेवीदारांचे पैसे जे आहेत ते सहा टक्के दराने सहज मिळू शकतील, असा हा एक मुख्य उद्देश आहे. एवढं काम करायचं आहे की जे अडथळे आहेत जमिनी विक्रीतले ते अडथळे शासनाने दूर करावेत, म्हणजे आमचा मार्ग मोकळा होईल.
हे उपोषण जे मेन आहे, हे जे सरकारी आदेश झालेले आहेत किंवा कोर्टाचे आदेश झालेले आहेत ते पाळले जात नाहीत प्रशासनाकडनं आणि त्या प्रशासनाला जागा करण्यासाठी मठ्ठ प्रशासनाला आणि जे आरोपी आहेत त्यांच्या बाजूनं उभं राहणाऱ्या ह्या प्रशासनाला मी स्पष्टच सांगतो, हे प्रशासनातले काही अधिकारी ह्या आरोपींच्या बाजूने आहे. या आरोपींना कडक शासन झालं पाहिजे. आपल्या ह्या ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये ते आहेच आहे आणि त्या झाल्याच पाहिजेत. जसं तुम्ही महिलांच्या अत्याचारासाठी काही दुरुस्त्या करता तशा लोकांची फसवणूक करणाऱ्या आर्थिक लोकांना आर्थिक आता सात वर्षाची सजा आहे ही न करता ती जन्मठेप आणि फाशीची शिक्षा केली पाहिजे, अशी दुरुस्ती करा, अशी आमची मागणी आहे या निमित्तानं. आणि या सगळ्या प्रशासनासमोर हे मांडण्यासाठी आणि ठेवीदारांना लवकर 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 न्याय देण्यासाठी हायकोर्टाने ऑर्डर करून सुद्धा त्याची अंमलबजावणी प्रशासन करत नाही. एक ह्याच्यातलं महत्त्वाचं सांगतो की हायकोर्टाने ऑर्डर करून या प्रश्नी सोडवणूक करण्यासाठी विशेष कृती समितीची नेमणूक केलेली आहे. त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी, सीबीआयचा अधिकारी, आरबीआयचा अधिकारी, सहकार खात्याचे अधिकारी, ईडीचा अधिकारी, एस पी हे सगळे आहेत. आणि शिवाय माझा एक ठेवीदारांचा प्रतिनिधी म्हणून माझी सुद्धा नेमणूक केलेली आहे. अधिकृत शासनाने ऑर्डर काढलेली आहे. दोन हजार पंधरा साली ही ऑर्डर झाली आणि पहिलं काम दिलेलं आहे की हे जे अफरातफर झालेले आहेत पा-, पाचशे अठ्ठ्याण्णव कोटी जे आहे ते वसूल करावेत. पंधरा सालची ऑर्डर आहे साहेब, आणि आता वसूल झालेत किती? जेमतेम सात कोटी वसूल झालेले आहेत. का होत नाही ते? कारण हे खोटे जे केलेले आहेत सगळे व्यवहार ते लवकरात लवकर उघड करावे, त्यांना का-, ताब्यात घ्यावे आणि कारवाई करावी, ठेवीदारांना लवकरात लवकर न्याय द्यावा, एवढी आमची या निमित्तानं मागणी आहे. हे आंदोलन इथेच संपणार नाही. मगाशी समीरजींनी सांगितलं की जर आतापर्यंत मिळणार नाही, हे पुढे चालू राहील आणि भले ते काय असेल, आचारसंहिता वगैरे लागणार असेल तर आंदोलनाला आम्हाला कोणाही अडवू शकणार नाही. आपण इथेही करू शकतो आंदोलन. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या दारासमोर आंदोलन करू, एवढंच मी या निमित्तानं सांगू इच्छितो. जय हिंद, जय.